दिल्लीच्या लॉबीनं गोव्याच्या पर्यटन क्षेत्रात कसा धुमाकूळ घातलाय हे अलीकडच्या घटनांमधून गोवेकर अनुभवत आहेत. आता हीच कीड महाराष्ट्राच्या कोकण प्रांतात फैलावू लागली. गेल्याच वर्षी गुंडांचा वापर करून वेंगुर्ल्यातील एका गरीब कुटुंबाची जमीन परप्रांतीयांनी बळकावण्याचा प्रयत्न केला होता. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर बराच गाजला होता. त्यामुळं ही कीड आपल्या गावापर्यंत पोहोचू नये यासाठी सिंधुदुर्गातील कोलझर गावानं सावध पवित्रा घेतलाय. या गावातील लोकांनी बारा जानेवारीला ग्रामदेवतेच्या समोर बिल्डर आणि हॉटेल लॉबीसह जमिनीच्या दलालांच्या विरोधात भीष्म प्रतिज्ञा केली. कोणत्याही परिस्थितीत आम्ही गावकरी आमच्या जमिनी रक्तातील नात्यांशिवाय इतरांना विकणार नाही अशी शपथ त्यांनी देवीसमोर घेतली आहे. गोव्यामध्ये गुंड आणि प्रशासकीय यंत्रणांना खिशात ठेवून दिल्लीची लॉबी स्थानिक लोकांच्या जमिनी बळकावत आहे. हडफड येथील बर्च रोमिओ लेन क्लब दुर्घटनेनंतर इथल्या प्रशासकीय यंत्रणांची अब्रू देखील चव्हाट्यावर आली आहे. आता याच लॉबीनं जमिनीच्या एजंटना हाताशी धरून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले, मालवण अशा मोक्याच्या पर्यटन स्थळांवर आपले हातपाय पसरायला सुरुवात केली आहे. याच लॉबीनं कोलझरमधील दोन व्यक्तींकडून जमिनी खरेदी केल्या आहेत. मात्र या क्षेत्रात जाण्यासाठी त्यांना रस्ता नाहीये. त्यामुळं इतरांच्या खाजगी जमिनीतून त्यांनी अचानक रस्ता तयार करण्याचं काम हाती घेतलं. हा प्रकार बघून ग्रामस्थांच्या संतापाचा पारा चढला. त्यांनी संघटितपणे जाऊन रस्त्याचं काम थांबवलं आणि श्री माऊली देवीच्या मंदिरात जाऊन भीष्म प्रतिज्ञा केली. देवीसमोर श्रीफळ ठेवून त्यांनी पूर्वजांचा ठेवा असलेल्या गावाच्या जमिनी रक्ताच्या नात्याबाहेर विकणार नाही अशी शपथ घेतली. पैशांच्या लोभापायी जर कोणी जमीन विकलीच तर त्याला एकजुटीनं कायदेशीर मार्गाने धडा शिकवला जाईल असा निर्धार देखील या ग्रामस्थांनी केला आहे. या प्रसंगी गावातील तरुण मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कोलझर गावातील पर्यावरण रक्षण करण्यासाठी वनशक्ती संस्थेनं मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. त्यानंतर केंद्र सरकारनं एका अधिसूचनेद्वारे कोलझर गाव इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून घोषित केलं आहे. शिवाय दोन हजार अठरापासून या परिसरात वृक्षतोडीवर पूर्णतः बंदी लागू करण्यात आली आहे. या डोंगर परिसरात आजवर कोणत्याही प्रकारचा रस्ता अस्तित्वात नव्हता आणि सध्या देखील तो नाही आहे. डोंगरात रस्ता झाल्यास मानवी हस्तक्षेप वाढून इथली समृद्ध पर्यावरण आणि जैवविविधता धोक्यात येऊ शकते अशी तीव्र भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. या जंगल परिसरात पट्टेरी वाघासह पर्यावरणाच्या अन्नसाखळीतील अनेक दुर्मिळ प्राणी, पक्षी तसंच इतर सजीवांचा अधिवास आहे. हा अधिवास अबाधित राहावा यासाठी स्थानिकांनी आजवर केवळ रानवाटांचा वापर केला असून मुद्दामहून रस्ते होऊ दिलेले नाही आहेत. असं असतानाही गावाबाहेर लोकांनी स्थानिकांना आणि जमीन मालकांना अंधारात ठेवून हा प्रकार केल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. आता यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यासह तळ कोकणातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.